Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. दौंड तालुका चौफुला बोरमलनाथ येथे कैलासवासी सुभाष अण्णा कुल मेमोरियल चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित महाआरोग्य शिबिर गुरुवार दिनांक 19 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार राहुल कुल यांच्या वतीनं दौंड तालुक्यातील बोरमलनाथ या ठिकाणी महाआरोग्य शिबिर भरवण्यात आले होते. यामध्ये अनेक दौंड तालुक्यातील जनतेनं या महाआरोग्य शिबिराचा लाभ घेतला. यावेळी डॉक्टर, रुग्ण आणि आमदार यांच्याशी बातचीत केली आहे आमचे दैनिक संध्या पुणे विशेष प्रतिनिधी संजय सोनवणे यांनी. पाहूयात.
सहभाग आहे, आज कसा लोकांचा प्रतिसाद आहे?
आज कैलासवासी सुभाष अण्णा कुल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. एक 50 एक चॅरिटी हॉस्पिटल्स, महात्मा फुले युगातील हॉस्पिटल्सनी सहभाग घेतलेला आहे आणि आता शिबिराच्या सुरुवातीलाच 5,000 रुग्णांची नोंदणी झालेली आहे आणि दिवसभरात अजून नोंदणी होईल आणि ही नोंदणी 10,000पेक्षा जास्त रुग्णांची होईल असं अपेक्षित आहे. सगळ्यांच्या तपासण्या केल्या जातील, ज्यांच्या शस्त्रक्रिया करायच्या त्याचा व्यवस्थित फॉलोअप घेऊन त्यांना हॉस्पिटलमध्ये नेऊन शस्त्रक्रिया केल्या जातील. चष्म्यापासून वेगवेगळ्या अपंगाचे जे काही इक्विपमेंट आहे त्याचंही वाटप आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आणि कितीही मोठी सर्जरी असली तरी त्याची पुणे आणि मुंबईच्या धर्मादाय रुग्णालयामध्ये करण्यासंदर्भातली व्यवस्था आम्ही केलेली आहे. जास्तीत जास्त रुग्णांनी या ठिकाणी सहभाग घ्यावा अशी अपेक्षा आहे. ग्रामीण भाग आहे, रुग्णांना रुग्णसेवेची आवश्यकता आहे आणि त्या दृष्टीने आजच्या शिबिराचं आम्ही सगळ्यांनी आयोजन केलेलं आहे.
साधारण किती वर्षापासून हे सगळं सुरू आहे आणि
तसं आम्ही सगळे, मी आणि माझ्या शेजारी उभे राहिलेली सगळी मंडळी, मीच एकटा राजकारणी आहे, बाकी सगळी मंडळी ही वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणारी आहेत आणि जवळपास आम्ही मागचे 23-24 वर्ष वेगवेगळ्या मार्गानं छोटी मोठी शिबिरं घेऊन रुग्णसेवा करण्याचा प्रयत्न करत आहोत.
काय होतं तुम्हाला?
काय आजार आहे?
सायकल पाहिजे, डोळं माझं दिसत नाही डोळ्याने.
पाय गेले का? अजून काय, अजून काय?
सकाळ मी बसले, वाहन नाही काय, रिक्षा केला आणि रिक्षाने आलो.
तुमच्याबरोबर कोण आलंय?
आणि त्यातमध्ये कोण नाही मला.
होय.
कोणच आहे तुम्हाला?
एकटीच आहे, एक शेजारी आणली.
काय इथं कशासाठी आलाय तुम्ही?
हा.
कशासाठी आलाय इथं?
कुठं?
इथं
सायकलीसाठी आली.
सायकल मिळणार आहे तुम्हाला?
सायकल मिळण्यासाठी.
सायकल. गुडघं दुखत्यात आणि डोळ्याने दिसत नाही.
बरं, दादा मोहम्मद शेख.
कुठून आलात?
बरं, नांदगाव.
काय कशासाठी आले तुम्ही?
बरं, सायकलीसाठी आलो.
सायकलीसाठी.
हा, फिरायसाठी.
आता शिबिर भरवलं, कसं वाटतंय? चांगलं वाटतंय का?
हा, चांगलं.
चांगलं वाटतंय ना?
हा.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.